नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आवरले सगळं काम आवरले. आज जरा लय लेट झालं, लय लेट म्हणजे एक वाजत आली या. सगळं आवरलं आज. जरा काम होतं, कपड्यांच्या घड्या वगैरे करायच्या होत्या, सगळं धुवून हे जरा घेतलं. वरची पण फरशी हे सगळं आपल्या गाद्या हे काढून झाडून वरचं पण सगळं पुसून घेतलं, जिना वगैरे सगळं चकाचक केलं, खालचं पण सगळं पुसून घेतलं. घरात काय स्वयंपाक नसतो तरी पण पुसून तर घ्यावंच लागतं. घरातलं पण सगळं घेतलं पुसून. गॅसची टाकी भरून आणली आहे, पण ती जरा थोडंसं लीक होते. त्यांच्याकडून घाईघाई जोडून घेतलं, त्यांनी जोडून दिलं पण लगेच गेले. तर ती थोडासा वास येतोय म्हणून हे केलं आहे. आणि इथं पण हो काही अशी चिकटपट्टी वगैरे लावली आहे, तर थोडासा असा वास आल्यासारखा होतोय गॅसचा, म्हणून मी चालूच नाही केलं. म्हणलं जाऊ द्या, त्या त्यांच्याकडून संध्याकाळी व्यवस्थित जोडून घेऊन मग येईन चालू करायला. त्याच्यामुळं जास्तीच कामाला उशीर झाला. हाय गॅस हाय गॅस म्हणून सगळं आवरलं. पोरींच्या आंघोळ्या हे आणि म्हणलं नंतर स्वयंपाक करायचा. कणिक वगैरे मळली, बघते तर काय, जाऊ द्या मग म्हणलं परत चुलीवरती केलं. आत्या बापू कुठेतरी गेली, मला वाटतं भवानीनगरला गेले. आमच्या आत्यांचं ते लाडक्या बहिणीचं पैसे काय निघानात, काहीतरी पाच सहा वेळा जायचं झालं पण पैसे काय निघानात असं झालं. तर सोनाताई ही यायच्यात इथं, फोन केला होता मला, येते म्हणून. काय काम आहे काय माहीत त्यांचं. इकडं बायकडं पण सकाळ धरणं आली नाही, काय चाललंय तिचं पण बघूया. आणि जरा टेलरकडं पण जायचं आहे, ब्लाऊज वगैरे शिवाय टाकलेत ते घेऊन यायचे, किंवा शिवलेत का नाही ते पण बघायचं आहे. आणि तर अनुष्काचा हा ड्रेस आहे, ते थोडासा
घातलं
मला चालेल
त्यांना सोडून नाही.
जीवाले.
काय करते?
अरे ती लाडक्या बहिणीचं मला
मला किती असलं तरी पुरतंय का? सारा गाव काकाकडेच हाया. मावशीने माझी माझी पण मावशीकडे उदारी, पण मावशी तर नावच घेणार. काय झालंय ग?
काय झालं कानात?
निघलं का?
अजून भरपूर आयुष्य एवढा का कापूस भरलाय कानात तू?
काय माहिती कसं गेलता.
हे मित्र काहीच घाल नाही तरी माझं कान स्वच्छ आहे.
कस काय अण्णा मग आज का घरी राहिलाय?
असंच मज्जा म्हणून कधी तर राहायचं असतं घरी ते.
असंच म्हणजे भारी वाटतं ना. मम्मीने कसं राहून दिलं?
चुप राहिलो.
आता काय करू बाया, काही केलं तरी तो थोडीच आता हे करायचं. आज त्याला राहायचंय मूडच नव्हता शाळेत.
शाळेतच नाही जाणार आता.
मग दोघं, हा हा ज्ञानू आली की
होय दादा, जाणार का नीट जावा.
दोघं जा.
गरज आहे.
नाही भीची.
पण मी फिरणार कुठं पण आता.
मम्मी म्हणते इथंच बस.
तू घेऊन मोबाईल बघित बघित व्हिडिओ सोडती.
हे अनुष्काचं आणावं लागेल हे करून.
मी काय म्हणलं तुझ्या ध्यानात राहिलं का?
आणि आमच्या आत्याच्या मुलीचं लग्न आहे तर.
मी म्हणायची बारा तारखेला, बारा तारखेला नाही तीन तारखेला लग्न आहे.
हा मी बी म्हणायची बारा तारखेला लग्न आहे आणि मला ब्लाऊजला थोडीशी वर्क वगैरे करायची होती, त्याला वेळ लागतो ब्लाऊज शिवायचा आणि वर्क करायचं.
आता हाय वर का तुला
ते आरी वर्क करायचं होतं थोडंसं, निघला जरा नवीन ट्रेंड आपल्याला पण येत का नाही त्यांच्या, म्हणजे त्यांना थोडीफार मदत केली तर होऊन जाईल. काय म्हणतात ती जा जाऊन सामान.